महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या पिंपरी चिंचवड स्टेशन ब्रँड अँबेसिडरपदी आपलाआवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांची निवड करण्यात आली असून त्यांना महामेट्रोचे विनोद कुमार अगरवाल, डायरेक्टर ऑपरेशन अँड मेंटेनन्स यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी महामेट्रोचे डीजीएम मनोज कुमार डैनिल उपस्थित होते. संगीता तरडे या मागील 3 वर्षांपासून पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातील महिलांसाठी त्यांच्या महिला फोरमच्या माध्यमातून उल्लेखनीय काम करत असल्यानं त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांची महामेट्रोच्या पिंपरी चिंचवड स्टेशन ब्रँड अँबेसिडरपदी नियुक्ती करण्यात आल्याची माहिती डायरेक्टर विनोद कुमार अग्रवाल यांनी दिली आहे.
मेट्रो का पहला लेडी स्टेशन ब्रांड एम्बेसडर शायद हिंदुस्तान में कहीं नहीं देखा है. महा मेट्रो आपको रिक्वेस्ट करता है और ऑनर करता है आपको station brand ambassador for pcmc station दिया. साथ में मिलके काम करना है, मेट्रो को मशहूर करना है. मशहूर मैंडेटरी जर्नी होना चाहिए, सबका प्रेफरेंस जर्नी मेट्रो होना चाहिए pcmc से अगर पुणे की तरफ आने का तो इसलिए आपको brand
Thank you, thank you, thank you so much.
और मैं आपको बस एक ही चीज़ बोलूँगा, you are doing something for ladies empowerment, which is essential for upliftment of society. और आप बहुत अच्छा काम कर रही हैं, आगे भी ऐसा करते रहिए. Thank you.
महामेट्रोच्या ब्रँड अँबेसिडर झालेल्या संगीता तरडे या देशातील पहिल्या महिला असून पुणे मेट्रोचे काम सुरू झाल्यापासून पुणे मेट्रोची ओळख आणि त्याचा प्रसार होण्यासाठी संगीता तरडे यांनी अनेक वेळा महामेट्रोच्या अनेक उपक्रमात सहभागी घेऊन हजारो महिलांचा सहभाग नोंदविला आहे. त्यांची दखल घेऊन त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ब्रँड अँबेसिडरपदी महामेट्रोने माझी नियुक्ती केली, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. महामेट्रोचा प्रवास हा सुरक्षित आणि प्रदूषण मुक्त असल्यानं निश्चितच महामेट्रो पिंपरी चिंचवडकरांच्या पसंतीला उतरेल. पिंपरी चिंचवडकरांची इंधन बचत, वेळ बचत, प्रदूषणमुक्त आरोग्य जपण्यासाठी मोठ्या प्रमाणात मेट्रोचा वापर व्हावा यासाठी मी प्रयत्नशील असून माझ्या फोरमच्या असलेल्या 60,000 महिला सभासदही मेट्रोचा वापर करतील असा मला विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया संगीता तरडे यांनी व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.